तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
पेन्शनचं अमिष दाखवत वृद्धेचे 1.5 तोळे दागिने लंपास. निपाणीत वृद्धेला पेन्शन जमा झाल्याचं भासवत तब्बल 3 किलोमीटर दुचाकीवरून नेऊन लुटल्याची घटना उघडकीस आली आहे. शकुंतला विष्णू कुराडे, वय वर्ष 78, राहणार शिक्का बोर्डिंग, निपाणी असे लुटले गेलेल्या वृद्धेचं नाव असून चोरट्याने सदर वृद्धेच्या अंगावरील 1.5 तोळ्याचं दागिने लंपास करून पोबारा केला. ही घटना दिनांक 9 रोजी घडून शहर पोलिसांनी सदर वृद्ध महिलेचा मुलगा दोन वेळा पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा नोंद करत असतानाही गुन्हा नोंद करून घेण्यासाठी टाळाटाळ केली असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांनी दिली. कुराडे या 9 रोजी दुपारी 4 वाजता जुना बीबी रोडला लागून साखरवाडी येथे असलेल्या फिजिओथेरपीसाठी उपचारासाठी आल्या होत्या. त्या फिजिओथेरपीनंतर आपल्या घराकडे रस्त्याने चालत जात होत्या. दरम्यान याचवेळी दबा धरून असलेल्या चोरट्याने त्यांना मंगळवार पेठ येथे गाठलं व त्यांना दुचाकीवर बसवून घेतलं व तब्बल शहराबाहेर 3 किलोमीटर अंतर असलेल्या संभाजीनगर येथे निर्जन ठिकाणी नेऊन सदर वृद्धेची दिशाभूल करून 1 तोळ्याची बोरमार व अंगठी असा एकूण 1.25 लाख रुपये किमतीचा ऐवज लांबून चोरट्याने पोबारा केला. त्यानंतर वृद्ध महिलेच्या मुलग्याने पोलीस ठाण्यात जाऊन गुन्हा नोंद करण्याचा प्रयत्न केला, मात्र वरिष्ठ अधिकारी नसल्याचं सांगून दोन वेळा जाऊन देखील गुन्हा नोंद करून घेतला नाही. शेवटी सदर त्या मुलग्याने स्वतःहून त्या मार्गावरील अनेक दुकानांचे CCTV उपलब्ध करून सदर भामट्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.